नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज कटाची आमटी पाहणार आहोत. तर ती कटाची आमटी बनवण्यासाठी मी इथे हे पुरणावरचं पाणी काढून घेतलं आहे, याला आम्ही येळवणी म्हणतो. हे पुरणाचं येळवणी काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आमटीसाठी लाग मसाला करून घ्यायचा आहे. तर सगळा कच्चा मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. काही जण कांदा खोबरं भाजून घेतात, पण आम्ही कांदा वापरत नाही आमटी बनवण्यासाठी. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे कोथिंबीर, खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, हे बारीक किसलेलं, तीन लवंगा आहेत, पाच ते सहा हे काळी मिरी आहेत, दीड इंच अद्रकचा तुकडा आणि वीस ते पंचवीस या लसणाच्या पाकळ्या आहेत, थोड्या छोट्या आहेत, तुम्ही पंधरा ते वीस घेतला तरी चालतील. आणि एक तोरंबी हा कढीपत्ता आहे. त्याचबरोबर हे एक मोठा चमचा धने पावडर आहे. हे सर्व मसाला जे आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि आमटी जर तुम्हाला घट्ट हवी असेल तर त्यासाठी पुरणाची फिक्की डाळ जी आहे ती मी दोन चमचे ही डाळ काढून घेतलेली आहे. ही आमटी फिक्की जर म्हणजे घट्ट बनवायची असेल तर त्यासाठी तुम्ही डाळ वापरू शकता. इथे हा मसाला मी बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. धने पावडर पण हे मसाला बारीक करते वेळेस त्यातच टाकलेला आहे. आता आपल्याला लगेच आमटीला फोडणी करून घ्यायची. इथे मी कड पातेलं जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. आम्हाला आमटी थोडीशी शिल्लकच लागते, मी थोडी शिल्लक आमटी करणार आहे. त्यासाठी मी इथे तेल घेते. तेलातल्या चमच्याने मी पाच चमचे हे तेल घेत आहे, कारण आपल्याला कटाची आमटी म्हटलं तर आमटीला एकदम छान असा कट आला पाहिजे. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यातच आपण बारीक करून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा. सर्व मसाला हा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला हा तेलामध्ये एकदम छान असा परतून घ्यायचा, अगदी खरपूस रंग येऊस तर हा मसाला तेलात भाजला पाहिजे, कारण त्याशिवाय आमटीला चव येणार नाही. मसाला तेलात टाकून झाल्याच्या नंतर यात आपण परत एक तोरंबी जी आहे ती कढीपत्ता टाकून घ्यायचा, कारण पहिले एक तोरंबी मसाला बारीक करते वेळेस टाकली, कारण मुलं जे आहेत ते आमटीमधला कढीपत्ता खात नाहीत, काढून बाजूला फेकतात. त्यासाठी आमटी करते वेळेस कढीपत्ता हा त्या मसाल्यामध्ये बारीक करून घ्यायचा. आमटीला चव पण खूप छान येते आणि मुलं त्या निमित्ताने ते कढीपत्ता खातात पण. इथे आपला मसाला हा अगदी छान असा भाजत आला, तुम्ही बघू शकता मसाल्याचा एकदम छान रंग पण बदललेला आहे. अगदी थोडासा बाकी राहिला, त्यातच आपल्याला जे काळं तिखट आहे, घरी बनवलेलं काळं तिखट आहे, आपल्याला हे तिखट टाकल्याच्या नंतर लाल मिरची वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही. मी दोन चमचे हे काळं तिखट टाकून घेतलेलं आहे मोठ्या चमच्याने. आणि हे फक्त काळ्या तिखटाचीच आमटी करणार आहे. तुमच्याकडे जर काळं तिखट नसेल घरी बनवलेलं, तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडर आणि गोडा मसाला यासोबत टाकू शकता, कारण गोड्या मसाल्याची चव ही अगदी काळ्या मिरच्यासारखीच असते. तेलामध्ये आपला मसाला अगदी छान असा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता किती छान भाजलेला आहे हा मसाला. यामध्येच आपल्याला जे कट करण्यासाठी आपण पुरणाचं पाणी काढून घेतलं होतं ते पाणी जे आहे पुरणाचं येळवणी मी गरम करायला ठेवलेलं आहे, तर ती येळवणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
येळवणी गरम करते वेळेस त्यात जे डाळीचं पाणी निघालेलं असतं घट्ट ते बुडाला बसतं, त्यासाठी पूर्ण हलवून असं हे डाळीचं पाणी जे काढलेलं आहे ते टाकून घ्यायचं. हे आमटी करते वेळेस अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही, कारण थंड पाण्यामुळे आमटी ही वितळ वितळ होते. त्यासाठी नेहमी आमटी करते वेळेस गरम पाणीच वापरायचं. तुम्हाला जितकं हवं आहे वाढवून घ्यायचं असेल तरीही तुम्ही गरम पाणी करून घ्या आणि तेच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. अशा पद्धतीने कटाची आमटी तुम्ही एक वेळ नक्की करून बघा जा, कारण ही आमटी जी आहे ते खाण्यासाठी खूप टेस्टी होते. खूप जणांच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत ही आमटी बनवण्याची. कुणी कांदा खोबरं हे भाजून घेऊन पण ही आमटी बनवतात. आम्ही सर्व मसाला हा कच्चा घालूनच ही आमटी बनवतो. तुम्ही बघू शकता मी आमटी ही अशी पातळ करून घेतलेली आहे. आमच्याकडे जास्त घट्ट आमटी चालत नाही, म्हणून मी जी डाळ काढून घेतली होती पुरणाचा पुरणाची यामध्ये टाकण्यासाठी ती मी टाकलेली नाही, कारण आमटी अगदी छान असं घट्टसर झालेली आहे, जास्त पातळ झालेली नाही. जर जास्तच पातळ झाली तरच ती पुरणाची काढलेली डाळ आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे, पण मला त्याची काही गरज लागणार नाही म्हणून मी टाकलेली नाही अजिबात. आता ही आमटी आपल्याला एकदम बारीक गॅसवर खूप छान अशी दहा ते बारा मिनिट ही छान शिजवून घ्यायची आमटी, कारण जितकी जास्त शिजवू तितकी जास्त या आमटीची चव वाढते आणि खाण्यासाठी खूप टेस्टी तयार होते. इथे आपल्याला आमटी ज्यावेळेस शिजायला ठेवायची आहे त्यावेळेसच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि ही आमटी अशीच शिजवून घ्यायची थोडीशी. ते दहा मिनटं एकदम छान अशी मी आमटी अगदी छान शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी तर्री आली. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. मी आता गॅस बंद करून देत आहे. तुम्ही बघू शकता यावर किती छान असा कट आलाय, एकदम पूर्ण तर्रीदार अशी ही आमटी झालेली आहे. ही आमटी जितकी दिसायला खूप छान दिसायला लागली तितकीच चवीला पण खूप भारी लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने, गावाकडची पद्धत आहे, तुम्ही जर अशा पद्धतीने कटाची आमटी करून खाल्ली तर तुम्हाला पण खूप आवडेल. अशा पद्धतीची आमटी तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करा. जर तुम्हाला ही कटाची आमटी आवडली असेल तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्ही जर अशा पद्धतीचीच आमटी खाल्ली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही आमटीची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.